आणि मग मला प्रश्न विचारा की कोणाचे आहात, किती टक्के कोणाचे आहात. मग जर ह्या समाजाला, ह्या प्रस्थापित लोकालाच जर त्याच्यात मिसळीलं सरसगट, तर तुम्हा आम्हासारख्या खाल्ल्या पा म्हणजे सामान्य जनतेच्या वाट्याला काय येईल याचा विचार करणं गरजेचं आहे.
याच्यामध्ये ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण द्या ही मागणी आहे, ती प्रामुख्यानं आहे.
नाही, ओबीसीतून आरक्षण सरकार बी देणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही, सरकार बी देणार नाही. कारण
आणि आणि ज्या ह्या कुणबी नोंदी वगैरे निघत आहेत त्याकडे कसं?
नाही नाही कुणबी नोंदी तर आपण मागंच ते सांगितलेलं आहे, आपण त्याच्याबद्दल याचिका दाखल केलेली आहे. तुम्हाला सांगतो का, सुप्रीम हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये जे कायदेशीर असेल ते तर निघणारच, आपण त्याला रोखू शकत नाही. हा, संविधानिक जे कायद्यात असेल ते निघावं, त्याच्याबद्दल आपण अडू शकत नाही. पण जर तुम्ही बोगस करीत असताना तर ह्या बोगसला त्याच्याकरताच आपण याचिका दाखल केलेली आहे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टामध्ये दोन ठिकाणी, आपले दोन तीन ठिकाणी चालू आहे.